आकाश, मी ना जरा बाहेर जाते बर का.
हा. बाहेर कुठं?
अरे जरा वावराकडे जाऊन आले. तू तर काय पाहत नाही, काही लक्ष देत नाही.
तू दररोज दररोज वावराकडे काय काम असतं तुझं नेमकी खरंच?
मग लक्ष नको द्यायला का?
मग मी जातो ना.
हा काय जातो तू? तू इकडच्या वावराकडे जा.
नाही नाही, चल बरं, मी पण येतो, चल.
नाही, एक काम कर, तू थोडं घरीच थांब, नको येऊ.
हा. नाही, घरी बोर होते मला, मी पण येतो ना तुझ्यासोबत.
तुझे काम नाही का? बोर होतो. हा लहान आहे का माझ्या मागं मागं पदराला धरून हिंडायला?
ठीक आहे, जा.
काय हे जा.
अगं जा ना मग आता.
हा, घरी लक्ष ठेव मग.
हो.
हे सगळं मोकळं ठेवायले.
हा हा, तू जा, काय मी आहे.
आणि जेवण करून घे, मी लगेच येते रे अर्धा तासात.
हो, चालेल ना.
हा ते बाया ना बघते आलाय का नाही.
बरं बरं, जा. अगं काय नाही, मी म्हणतो ना जाय काम, मी इकडे जातो, तू या साईडला जाय, पण लवकर ये फक्त.
काय झालं? हा इकडे जातो कायला?
या मला नको जाऊ का, आताच बोलली ना तू.
हा हा मग तेच सांगते, जा मी जाते मग, बर का.
हां हां, हो ठीक आहे. जायला नेमकी काय चाललंय यार, मी जाऊनच बघतो आज.
काय बाई आज वेळ होऊन गेला काय माहिती मला तर आज टाईम.
काय चालू आहे?
अरे म्हणजे वेळ नाही झाला, तुमची आणि माझी गाठ झालीच बा.
बरोबर गाठ देऊ आपल्याला.
हा म्हणजे टाइम माझा, मला असं वाटलं मला आज वेळ झाला का काय.
शेवटी नशीब, शेवटी नशीब.
नशीब नाही हो, आता तो टाइम आहे आपला.
हा हा, मग टायमिंगच आहे ना आपला.
हा टायमिंग आहे त्याच्या.
देवाने आपल्याला जो टायमिंग दिला त्या टायमिंग आपण येतो ना. या गाईने आपल्या गाठी भेटे त्या.
हा ते गाठी बिठी होत्या ते होता, पण ते माझ्या पोरांना नाही ना आवडत.
हा
ते काय ते तुम्ही भेटले असेल आता 2-4 वेळा आपली भेट होती आता बऱ्याच दिवसापासून.
हा, बरोबर आहे, आपली भेट होती बघ.
त्याला राग येतो ना हो मग तो बोलवतो.
अरे हा, ते परवा दिवशी भेटलो होतं मला पाराजवळ.
हा इकडे तुमच्या मुंग्या चढलाय बरं का, असं वाटतंय मला, 2-4 काढल्या मागापासून.
हा का? अच्छा,
हा ना.
मग काय कुठून नाही पडते, आंब्यावर पडले असेल तर.
हा
नाही, ते मला परवा दिवशी पाराजवळ भेटला होता. बस तिरप तिरप पाहत होता. मी त्याला बोललो बी, काय आकाश काय चाललं?
हा का
ते नाही मला ध्यानच दिलं नाही, बोललंच नाही माझ्याकडे.
नसल बोल,
मी असं असं राग रागानं पाहिलं आणि गेला निघून बुवा.
काय त्याच्या डोक्यात खूळ घुसत काय माहिती. जाऊ द्या बरं, तुमचं काय चाललंय?
मस्त झालंय, गहू पेरायचं आहे, ट्रॅक्टरवाल्याला सांगून ठेवलं.
हा का?
हा, लई लेट झालं हो वहिनी, काय करते नाही हे ट्रॅक्टर.
अहो माणसाने मिळून राहिले ना, त्याच्यामुळं ते थोडंसं हे होतंय.
नाही, ट्रॅक्टरवाले काय करते माहिती आहे का, त्यांचे जवळचे माणसं आहे ना वशिल्याचे, त्यांचं लवकर करून देते. तर आपलं कसं आहे, आपण जेव्हा गरज असल्यावरच बोलितो.
बोलतो ते तर आहे, पहिले करून.
हा, मग ते जे बैठकीचे त्यांचं पहिलं करून देत्या आणि आपल्याला ठेवते लटकून. असं झालं.
पण मग आपण बीक देतोच ना, मोजतोच ना मग.
बरं ऐका ना, कांदे निंदायला आले दोन चार बाय आहे तुमच्याकडे?
बाय आता माझ्याकडे 5च आहे, आता मलाही तेच करायचंय,
हां, म्हणजे द्या ना एक दिवस पाठवून आपल्याकडे,
विचारायला लागेल बाई.
कारण एक दिवस ॲडजस्ट होई नाही तुमच्याकडे येते म्हणून ना. हं?
अहो माझ्याकडे येते पण लई कामं पडले ना, एक दिवस म्हटलं का पुरं काम रखडून जाईल माझं.
तुम्ही या लागलंच तर पण तुम्हाला तो येऊ देणार नाही आकाश.
मी का
माझं नाव घेतलं का त्याचं नुसतं सामा म्हणलं का त्याच्या नुसतं तळपायच्या आग मस्त जात असेल ना.
नाही नाही मी काम, मला कुठं काम होतं मी, आणि मी कोणचे कामं बसून वावरात करते, मी फक्त बायांकडे लक्ष देऊ राहिले.
का होई नाही, पण हे गावात लोक गावात अशी चर्चा करते हो.
कशाची चर्चा?
रिकामटा आपल्याला बदनाम केलं काही नसतं नाही.
जाऊ द्या मुर्द्या, हे बा जगाच्या तोंडाला हात लावता नाही येत.
हा ना.
लोक पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही. आता लोक जर जर असं म्हणत राहिले तर जगणं मुश्किल होईल आपल्याला.
नाही, जगणं मुश्किल होईल, पण मग आता ते पोराच्या डोक्यात काही घातलं ते चांगलं वाटतं सांगा बरं तुम्ही.
मग
आता ते काय ना जवान पोरगे आहे.
तुमच्या घरी तर नाही काही बोलत ना कोणी?
हो, माझ्या बायकोला माहीत पडलं, कोणतरी बोललं वाटतं. मला तर वाटतं ना मंगी बोलली बरं का.
हा का?
मंगी बोलली, ती म्हणे तुम्ही मला त्यासाठी जात्या का म्हणे. म्हणलं त्यासाठी
बाई तू चालत जाय ना म्हणा मग. आता असं काय बोलायचं, तुम्ही सांगायचं ना मग तू चाल म्हणा मग मळ्यामध्ये.
हा, नाही असं बोलते. तिला म्हणलं मग तू राखण चालत जा मला.
मग हा मग तसं ना म्हणते मग चल.
हा, ती म्हणे का तुम्हाला सगळ्या ठिकाणी राखणच राहणार आहे का?
मग तुम्ही सांगायचं ना. आता हे मला मग मगाशी म्हणतो मी येऊ का तुझ्या मागं.
हं,
आता म्हटलं बाबा तू तुझं काम उरक, इकडं बाया लावलेल्या आहेत, तिकडं पाणी सोडायचं, हे सगळे एका ठिकाणी माणसं जमा झाले तर बाकीचे कामं कोण करेल?
ते आलं का कधी डोक्यामध्ये असं? पण मला काही कळत नाही.
जाऊ दे, ते असतं काय मित्रांमध्ये बसणं उठणं राहतं, कोणी पाहिलं असेल ते काय होतं.
त्याला समजून सांगा बाबा. लागलं मी बोलू का त्याच्याशी पण तू. हं हं
नको ओ भाई, नको नको नको, तुम्ही समोर गेले तर उगाच धराधरीन मारामारी करायचं. एक तर ना आताची पिढीचं काय तापेल डोके राहता, त्याच्यामुळं काय ते नको डोक्याला ताण, कावळा बसायचं आणि फांदी मोडायला लागत होती मग अशी.
हा ते आहे म्हणा. जाऊ द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने समजून सांगा. बरं, नेमके आपले मळ्यान भेटणं बी आपले याच्यातच जवळजवळ शेती आली मग गाठी भेटी
आता काय आहे बा, माझं इकडं तुमचं इथं, ते मग हे बा, आता माणूस आहे, माणसाला माणूस भेटत आहे, गावात राहणं आहे, शेजारी राहणं आहे, त्यामुळे होतच आहे गोष्टी. जाऊ द्या मोर द्या, काय आहे ना कोणाकडे लक्ष, मी तर नाही लक्ष.
सांगा त्याला म्हणा भाऊ असं काही राहत नाही, बोलल्यानं आणि बसल्यानं अशी काही भानगडी नाही होते म्हणा, असं नको म्हणा. त्यांचाही जो संसार चालू आहे, आपलाही व्यवस्थित चालू आहे म्हणा. लोकायला काय उलट लोक आहे ना बदनाम करते म्हणा फालतूचं.
मग बदनाम करीत आहे, ते तर होतच आता.
हं?
जाऊ द्या, तुम्ही नका डोक्यात घेऊ, म्हणजे चाललंय ते चाललंय.
चला.
चला येऊ का?
हो बा, सांगा समज त्याला.
हा हा चला.
चालेल.
उगाच डोक्याला ताण.
काय रे, काय लावलंय काय माहिती, समजत नाही मला काय कसं काय बा.
काय रे दार लावून बसलाय?
झालं का तुझं काम?
हा मग आता जाऊन आले ना.
हा
अरे जाऊन आले, बायांना काम सांगून आले. 5 बाया आहे फक्त आपल्याकडं.
का? हा ना, झालं का भेटून मग?
कोणाला भेटतो
किती वेळा सांगितलं तुला?
काय?
किती वेळा सांगितलं तुला?
अरे तुझ्या डोक्यात काही फरक पडतो का रे?
तुला सुधारायचं नाही का ते सांग पहिले. सुधारणार आहेस की नाही?
हे बाय आकाश, तू जे बोलतो ना खूप चुकीचं बोलतोय बर का.
काय चुकीचं बोलतोय म्हणजे?
नाही तू मग आईबद्दल तुला असे डोक्यात किडे कसे काय वळवत आहे?
कोणाला बोलतोय? आईला बोलतोय ना तुला समज. आपण मी स्वतः बघितलंय बरं काय आज.
काय बघितलं?
हा, मी आलो होतो आज बघायला.
बघण्याचा, ऐकण्याचा, बोलण्याचा खूप फरक असतो. जे बघितलं ते सत्यच असतं, हे नाहीये.
हो का?
हा
मग एवढ्या लोकांनी सांगितलं मला, ते दाखवलं मला, व्हिडिओ दाखवला, त्याचं काय?
काय व्हिडिओ?
का गप्पा मारता तुम्ही दोघं चांगले?
आता हे तुझ्याशी बोलताय, कोणी व्हिडिओ काढून गेले आणि काही दाखवल मग काय? जगाला माहिती का सगळ्यांनाच का तू माझा मुलगा आहे?
ऐक पहिले, एक दिवस झाला, 2 दिवस झालं ठीक आहे, 2-3 दिवस भेटलं ठीक आहे नॉर्मली. काय दररोज जाऊन गप्पा मारणं म्हणजे काय? हे काय?
तुझ्या डोक्यात काय फरक पडतो काय? मी काय भेटायला जाते का तिथं? हा हा, आज तूच असा बोलतोय तर जग का नाही बोलणार?
मग का बरं तू असलं बोलू दे मला, जगाशी मतलब नाही.
काय बोलणार?
मग तू नीट राह ना.
तुला अक्कल पाहिजे ना का आपल्या आई वर आपण असे बोट उचलतोय.
तुला समजत कसं नाही, पण तू नीट राह ना तुझ्याकडनं.
मी नीट राह म्हणजे काय? काम कोण बघाल मग? स्वतःला तर काही करायचं नाही, फक्त शायनिंग मारायची, गावात हिंडायचं. हा
एक काम कर, बस घरात, मी जातो उद्यापासून.
हा, मग बसते ना घरात.
हा बस घरात, मी जातो.
कर नाही त्याला डर काय आहे?
तर नाही तर डर काय, बरोबर बसते त्याच्याकडे गप्पा मारत.
वा रे वा, गप्पा मारत म्हणजे आपल्याला अरे शेजारी वावर आहे, रोजचं जाणं आहे नाही, तोंडावर तोंड पडतं, माणूस बोलतं उठतं.
त्याला काही काम नाही, तुला बी काही काम नाही. पण मी म्हणतो बोलायचंच कशाला, बोलायचं कशाला?
हा, बोलायचं कशाला म्हणजे?
जातो तर जाऊ दे ना त्याला.
मग तू नाही बोलत का गावातल्या पोरींबरोबर?
कोण मी असा एक असा आज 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 धरून नाही बसत पोरींना.
तू नाही बोलत? हा, तुला काय वाटतं मला काय कळतच नाही?
चालेल काय तर म्हणे. नाही मी आज नाही नाही आज जे काही होईल ते होईलच बघतो आता बाबा.
हा, तू आहे ना तोंड सांभाळून बोलत जा. हा, आपल्या आईबद्दल आपण काय विचार करतोय ना हे अगोदर याच डोक्यात घे.
हे बघ, मी तुला खूप वेळा बोललो बरं का, पण तू काय सुधारायला काय तू नाव घेत नाहीये.
सुधरायला म्हणजे काय मी बिघडली का?
तू काय तुझी तू काय तुझी तुझी सवय सोडायला तयार नाही.
अशी देईल ना मुस्कटामध्ये तुला ना. आता मला तर खरं तर संताप होतो. हा का तू मुलगा म्हणून कस काय माझा
तुला खूप वेळा समजून झालं. कसं काय म्हणजे? अरे मग तू नको बोलू ना यार, तुला समजतंय का लोक काय विचार, लोक ऑब्विसली लोक विचारच करणार आहे.
बरोबर आहे ना? नको बोलू, नको बोलू. अरे मी काय म्हणते, प्रत्येक माणसाशी बोलणं किंवा बाईशी बोलणं म्हणजे काय त्यांचं काय आहेच का? हा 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 विचार करायचा ना आधी.
पण लोक विचार करता याचं याचं भान ठेव जरा, लोक चार ठिकाणी बदनाम करता आपल्याला.
हा, मग लोकांना काय आहे, ते शेण फेकायची जागाच आहे, उचलायचं आणि फेकायचं.
पण मी म्हणतो काहीच गरज नाही खरंच, बिलकुल बंद.
तू आहे ना आता शांत बस बरं.
बंद म्हणजे बंद,
हा, बंद म्हणजे बंद. तू कोण आला मला सांगणार आहे?
जायचं नाही तू, बस संपला विषय, मी जाईल.
हा, वा रे वा,
तुला नसेल सांग ऐकायचं मला सांग तसं.
काम तूच करणार आहे सगळे बरं का? पाहायला गेलं तर काहीच येत नाहीये. शिक रे बाबा, हे नाही मला नाही हे करायचं, मला नाही ते करायचं, फक्त आयटीत राहायचं तेवढंच करायचंय.
आता कामावर आली का माझ्या?
मग बरोबर आहे ना? तू जर केलं तर मी काला बाहेर पडेल?
कधी येऊ म्हटलं तर येऊ देते का मला तिकडं?
मग माझ्या मागे इकडचे काम सोडून तुझ माझ्या मागे येते.
हा तुझ्या मागं नाही, बरोबर आहे, तुझ्या मागं आलो नाही तुला नाही, तुझ्या मागं आलो नाही तुला बोलायला चान्स नाही भेटणार, तुला गप्पा मारायला नाही भेटणार.
माझा ना आता तू डोकावट नको करू बर का. हा, मला गप्पाच मारायच्या असता, दुसरे काम तूच बघतो. हे आतापर्यंत एवढलं कामवर आणले तू तेच केले.
मला ते वाटतं तू तेच केलंय.
काय करा बुवा आता या पोराला? हां,
आता काय झालं आता?
अरे काय झालं म्हणजे रोजचं त्यांचं दुखणे, रोजचं त्यांचं मिटवायचं म्हणजे कवर मिटवायचं सांग बरं तू. हां,
आता माझं तर म्हणणं होतं त्याला आपली पोरगी द्यावं म्हणून.
नको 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 नको. ती पोर जर तोय ना इतकी कैरी झालाय तो पर्या का माप नाही परत त्याला बाई सारखं ते आईला बोलतो, सारखं आईला बोलतो आणि पुरला कशावरून बोलणार नाही तो.
तर मला तर वाटलं चांगलं पोरगं काम म्हणजे करतोय, कामधंदा करतोय, शेती पाहतोय, मायातलं पाहतोय.
ते लहानपणी जवळ आपल्याकडे शिकाय होतं ते आपण तर चांगलं होतं, पण ते जसं इकडं आलं ना तशी तिची नजर उघडी झाली. कोणाला काय म्हणतो त्याला आई कळत नाही.
समजून सांगू ना आपण काहीतरी का सांगू समजून.
दोन शब्द समजून सांगू ऐकलं तर ठीक.
हा, समजून सांग.
नाही.
वर्ष 12 महिने वाट पाहू झाला क्लिअर तर पोर देऊ, नाही तर आपली आपली पोर कोणाला देऊन टाकू.
आता आपल्याला वाटलं बाहेर इकडे देण्यापेक्षा आपल्या घरात दिलेली बरी, म्हणून आपलं ते म्हणणं होतं.
हाय आपलं बस मा बहिणी का जीव लढवतोय, पण आता काय करावं काय करावं, जर बासाचं त्या मापाचं ना तो काय करणार आपण.
बघू ना आपण त्याला सुधारायचा प्रयत्न करू जरा.
बहिणीची एक पट आणि पुरीची म्हणा दुप्पट, त्याच्यापेक्षा ना ते दुःख मला पावायचंच नाही, ते लोकच.
नाही, प्रयत्न करू आपण त्याला सुधारायचा.
पर चल आपण त्याला समजून सांगू काहीतरी.
हा, समजून सांगू ना आपण, होईल काहीतरी होईल.
हा हो चल.
आणि हे बाय शेवटचं बरं, तू आता नाही झालं तुझं.
मी पण तुला शेवट सांगतोय, तू सुधारली तर ठीक आहे, ना तर मी बघतो काहीतरी माझ्या जीवाचं मग. हा काय तू ओव्हर झाला आता बस बस.
याच्यासाठी लहानसा मोठा केला का तुला जीव द्यायला?
काय विचार कर ना जरा माझा थोडाफार.
हा वा
हा या या मामा या, बरं झाले आले तुम्ही.
दादा तू कधी फोन केला?
काय झालं? काय झालं?
यांनी फोन केला का तुला?
बघा आज आत्ताच आत्ता थोडं धरलं हिला बघा.
दोन ते फोन केले त्यांना मला अर्जंट ये मामा अर्जंट ये.
काय झालं बरं हे असं? हा,
हेच ते परत तेच पहिले पाडे 55.
बरं मी काय म्हणतो आता तुम्ही काय काय आता तुमच्या फार डोकं फोडायची पडायला तुमच्या पुढे मिटवता मिटवता काय करणार आहे आम्ही सुद्धा.
तुम्ही नका डोकं फोडू, माझंच काहीतरी करा तुम्ही एकदा आता तुमच्या हाताने.
अहो मी काय म्हणते, पण लोकांवर भरोसा नका ना ठेवू तुम्ही. लोक काय सांगतील?
पण लोक बोलतात तसं वागायचंच कशाला मामी?
नाही ना.
मला एक म्हणायचंय, मला करायचंच राहील असं तर मी कवाच लग्न करू मोकळी नसते का झाले? हा याला एवढी अक्कल पाहिजे ना.
ताई थांबा, तुम्ही शांत राहा जरा, शांत राहा,
अरे तशी माय बहीण नाही भाऊ, खानदानी
हा
शांत राहा.
लेकरू खानदानी ते.
मग बोलावर नाही ना पण परक्या माणसाची काय संबंध आला मा म्हणणं असं?
अरे बोलल्याशिवाय का काय, बोलल्याशिवाय चालत नाही, चावल्याशिवाय गळत नाही.
हा का?
मग
काहीच गरज नाही, एक रुपयाची बी गरज नाही त्या माणसाची. म्हटलं बघायला गेलं तर मी
मला काय म्हणायचं ऐका, हे बघा, चार मित्र काय सांगतील, तुम्ही डोळ्याने बघितलं का? डोळ्याने बघा तुम्ही, लोक चालू नाही ना.
अहो मामी मित्र तर सोडा, अख्खं गाव बोंबलायला लागलंय.
हे बघा, आज तिने एवढं बाईने रानपण काढलंय, तुमच्या जीवावर काढलं, हे लक्षात घ्या. तुम्ही असं उगाचच बोलू नका ताईला.
मग माझं काय, मला किती त्रास होतोय, चार लोक बोलता, पोरं बोलता मला.
तुमचा विश्वास पाहिजे ना आईवरती, तुमचा विश्वास पाहिजे.
लोक काय बी बोल वहिनी, यांना कळायला पाहिजे का नाही?
अरे तुला भूक लागली तर आईची विचार करे, मग लोक विचार करता का?
अहो, पण मग आई काय, आई बघा ना काय करती.
चुकीचं आहे भाऊ.
हं? अरे आई काय
नाही नाही,
अरे
करते?
आईने जीवन म्हणजे जगणं मुश्किल केलं माझं.
हे बाय दादा, याला वावरातले काम सांगा, हा म्हणतो मला हे येत नाही ते येत नाही. मग आता हे कोण पाहिल? बायांच्या मागं कोण जाईल? हा माणसं कोण लावील?
सगळं पाहावं लागतं.
ट्रॅक्टरवाला कोण बोलवील?
एक काम कर, तू बस घरात, मी करतो उद्यापासून.
काय करतो
काही गरज नाही, हिला जाऊ द्यायचं, तुम्ही सांगायचं तुमच्या भाषेत,
ऐक
या बाय, हा मित्रांमध्ये राहून राहून आहे ना हे चालले याचे धंदे.
पाठवायचं नाही हिला.
हा मित्र काय बोलल, तो मित्र काय बोलल. हा
मला काहीच घेणं नाही कोणा मित्र मित्राशी.
भाऊ ऐका, मित्र बघा घरात खायला देत नाही मित्र.
अरे मित्रांचं ऐकून परपंच नाश करतो, काय करतो
मित्रच ऐकून तुम्ही हे करताय खरं. चांगल्या घराचं तुम्ही हे करू नका भाऊ.
मला तर ना असं झालं याला तेव्हा मारून टाकलं असं ते बरं झालं असं.
ताई तुम्ही शांत राहा.
मी आता जातो ना, आता मरतो ना मी, त्यापेक्षा बरं आहे जगण्यापेक्षा.
ताई तुम्ही शांत, ताई तुम्ही शांत राहा बरं, शांत राहा.
पण काय उपयोग आहे सांगा बरं?
गप्पा, शांत राहा जरासं,
हा असं माझ्यावर शक घेतो. हा
शांत राहा. आता तुम्हाला एकच समजून सांगते मी, तुम्ही डोळ्यावरती बघा, कानाचा आणि डोळ्याचा लय फरक असतो. लोकांच्या सांगण्यावर जाऊ नका, मला एवढंच म्हणायचंय. आजपर्यंत ज्यांनी लहानाचं मोठं तुम्हाला केलं, उगाच केलं का? मला सांगा बरं. ती बाई तशी नाहीये, मी तिला बघते ना त्या बाईला.
त्याला अक्कल पाहिजे ना. ए बाय दादा, तू त्याच्यानं दोन थोबाडी देऊन त्याला सरळ कर, बाकीचं मला काय.
आता थोबडी द्यायला का लहान नका थोबडी द्यायला. आता साजरा करतो जेव्हा म्हणलं आमचे पोर त्याला
हा, मी तर ठरवलं होतं पोरगी द्यायची इथं म्हणून, तुमचाच असा गोंधळ चाललाय.
नाही, मी नाही म्हणून सांगितलं रत्नीला, म्हणलो नाही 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 द्यायची पोर.
हा
अरे दादा असं नको करू, जाऊ दे तो ना मित्रांच्या नादी लागून त्याचं हे सगळं चाललेलं आहे.
नाही, तुम्ही आता घरामध्ये असं करायला लागले तर पोरीचं कसं व्हायचं सांगा बरं आता.
अहो
आता तुमचं हं?
आमची पोर दिलाय ना अजून.
पण मग तुमची पोर नाही, तुमची पोर अशी मग गप्पा नाही मारत ना बसणार कोणासोबत.
अरे उद्या उठून तिलाही काम धंद्याला बाहेर पडलेली, तिलाही कोणी बोललं तू तर उद्या तसंच करशील काम.
जाऊ द्या ना नाही मी तर अरे असं बघून मी बाहेर.
जाऊ देणार नाही. हा
ऐका, हा काय गैरसमज आहे ना तो दूर करा. ऐका, गैरसमज दूर करा, तुम्ही डोळ्याने बघा, उगाच आईवरती शक घेऊ नका, कारण दुनिया आहे ना, दुनिया माणसाला पाय पण चालू देत नाही, गाडीवर पण बसू देत नाही.
त्याला ते सांगू राहिलेली आहे, तू जगाचं ऐकू नको, जग पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही.
तू येड्यावानी करूच नको असा. तू आता आहे ना, तू करताय घरामध्ये, तू जर असं जर मला लागलं तर घरचे लोक म्हण, लोक काय म्हणतात, लोक तोंडाला हात लावतं, हात लावतोय का?
उलट जो बोला नाही माझ्या तशी नाही तुझ्या थोबडात मारायला, असं तू बोलायचं सोडून मला घरी
आपला आईवर आपला विश्वास पाहिजे भाऊ, लोकांचं नका ऐकू.
अरे बोलून बोलून वैतागलोय मम्मी, मी किती बोलणार आहे, कोणा कोणाला बोलणार?
अरे तू बारीक होता त्या टायमाला म्हणतो तू, तिला म्हणतो तू तू नवरा करून घे, ती म्हण मला एक पोर आहे म्हण, नवरा नवरा झाला, मला काय नवरा करायची गरज नाही म्हण, त्याचा सांभाळ करीन म्हण.
आपाप गप बसते. तेव्हा मी याचा विचार केला, माझा स्वतःचा विचार नाही केला आयुष्याचा. हा आणि आज मला हे दिवस दाखवतोय तो लोकांवरून.
तुम्ही जरा शांत घ्या भाऊ, ऐकून घ्या जरा, शांत विचार करा की आपली आई कशी आहे, कशी आहे. लोकांच्या लक्षात अजिबात देऊ नका लोकांकडे, हे लक्षात घ्या. कारण की आम्ही त्यांना पाहतोय. हा, आम्ही म्हटलं त्यांना करून द्यायचं, मी म्हटलं भाऊंना, मी यांना यांना सांगितलं होतं की अहो आपण ताईंना हे करून देऊ, पण ताई म्हणले नाही म्हणे की माझा एक पोरगा आहे, मी त्याच्यावरच माझी हे करणार आहे म्हणे, आणि तुम्ही असं करता. थोडा विचार करा शांत रीतीने.
त्याला कळायला पाहिजे ना.
बाय तुम्ही जर ऐकत असेल ठीक, नाही तर तुमच्या दारात सुद्धा आम्ही येणार नाही इकडून पुढं.
नाही नाही नाही, ठीक आहे
शेवटचं आता हे
ए दादा तू पण
ठीक आहे.
आमचं नाही, आता शेवटचं आता हे आमचं पण येणं, आम्ही वैतागलो तुम्हाला सांगून, आता हे
नको असं करू,
तुमचे मिटवायचे तरी कारण आहे, कवर कवर कारण
शेवटचं सांगतो.
जाऊ दे, त्याला नाही पटत नाही बोलणार, पण हे नाही बा दादा, त्यांचं वावर आपलं वर्ष जरी आहे, तोंडाला तोंड आहे, कधी गरज अर्ध्या रात्री कोणाची पडेल याची सांगता येईल का?
बघ.
हा
नाही नाही भाऊ ऐकून घ्या, तुम्ही समजून घ्या जरासं, आई बोलती ना ते समजून घ्या. लोकांकडे अजिबात लक्ष देऊ नका, माझं म्हणणं ते. लोक आहे ना
कोणी भुसा भरवलं, कोणत्या मित्रांनी भुसे भरवले डोक्यात तुझ्या?
आखे गाव बोलतंय ग.
काय गाव बोलत, कोणी गाव बोलत नाहीये. हा आपली बुद्धी नीट ठेव.
तुला शेवट तुला आईना लाज मोठं केलं का सगळ्या गावानं मोठं केलं तुला गाद्याड्या काय काय अक्कल धर.
उलट तुम्ही म्हणायला पाहिजे काय रे काय बोलतोस तुम्ही, त्या माणसाला बोला, मित्राला बोलायला पाहिजे, अरे माझ्या आईला मी ओळखतो का तू ओळखतो, तुम्ही असं बोलले पाहिजे.
हा
तुम्ही कशाला त्यांचं सांगता ऐकता बरं, सांगा बरं. हां, याच्या पुढे तुम्हाला शेवटचं सांगते, मित्रांच्याकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही, आपली आई ते आपली आई बस.
तू सुधारणार का नाही सुधारणार ते नाही तर आमची आमची बहीण घेऊन जातो आम्ही, जातो घेऊन बस एकटंच.
नाही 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 जाऊ दे.
मग काय ताईला जाऊ आम्ही घेऊन, आम्हाला काय जड नाही बघा त्या.
नाही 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 नको नको रे, ठीक आहे.
मग
मी
तो काय करणार आहे इथे एकटा?
सुधरण नाही याच्या पुढं
मी कम
हा त्याला फक्त मित्रमंडळी तेवढंच आहे आता अजून पण. त्यांनी ते मित्रमंडळी सोडा आणि त्यांचं ऐकणं सोडा.
पण मग तू तू बोलू नको ना, बस ना, मग मी नंतर थोडी काय
नाही.
एक काम करते, सगळं तू पाय, तूच काम कर, मी घरात बसते, घरात पाहते.
बोलणार आहे.
हा
चालेल, मी जात जाईल.
या बाय 2 वर्ष तुम्ही वाट पाहा ना, 2 वर्ष सुधारला तर आमची पोर तुला देणार, नाही तर ना तुमच्या आमच्या संबंध तुटला समजायचं.
ठीक आहे.
शेवटचं मग आता सांगतो आम्ही तुम्हाला.
ए बाबा असं नको बोलू.
हा मी सुधरतो सुधरतो, हा सुधरतो.
हा सुधारशील ना?
हा हा.
आता नाही बोलत काही.
परत तिला बोलायचं नाही काय हा?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
बरं का ताई, आता तुम्ही टेन्शन नका घेऊ ताई, बरं का आता.
चला घरात चला. नाही टेन्शन आहो आता तुम्ही सांगा, हे जर असं आलं डोक्याशी गळ्याशी तर काय करायचं मी?
हा सांगितलं.
हा?
टेन्शन नाही वाटतं ना माणसाला, स्वतःच पोरगा असं बोललं माणसाला जरा हे वाटतं.
बरं आता नाही बोलणार तुला, चल.
हा चुकलं म्हणा आता तुम्ही, शेवटचं सांगते मी, आईला परत
काही नाही. हां, चला चला मामा, चला घरात
नाही नाही,
असं बोलायचं नाही.
चला.
आता आम्हाला जाऊ दे.
नाही ना, इथं येऊन
नाही हो, नाही नाही, चला चला.
ते पोरं नेऊन घाला ते शाळेमध्ये.
काय? नाही नाही नाही, चहा पाणी करते.
चला चला.
अगं पोरं शाळेत नेऊन घालायला लागत या.
असं कुठं जातो पायी लगेच?
चला हो, चला, जाऊ दे, चला.
काही चहा पाणी तर नको का?